चला आपण आज बोंबलाची चटणी बनवणार आहे बघा. पण त्यासाठी बघा मी इथं कढाई ठेवलेली आहे आणि दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत बघा. बघा दोन कांदे मी असे कट करून घेतलेले, बारीक चिरून घेतलेले आणि ते असे तेलामध्ये मी टाकलेले आहेत बघा. आणि एक टमाटो घेतलेले आहे, ते पण मी इथे टाकून घेतलेले बघा. आणि असं परतून घेणार आहे. बघा असं परतून घेणार आहे छान. त्यासाठी मी असे वाकडे बोंबील आहेत ना ते असे मी छान असे साफ करून घेतलेले आणि छान असे भाजून पण घेतलेले आहेत बघा. आणि असे सोडून घेणार म्हणजे माती बिती असते ना तर ते हे होऊन जाते आणि छान आपले असं मिठाला बोंबील आता भिजू घालून ठेवणार आहे मी, म्हणजे आपले बोंबील छान असे शे शिजतात त्याच्यामध्ये. आणि बघा असं कांदा टमाटा आपला तर लाल होणार आहे. बघा बघा आपला कांदा टमाटा पण आता ब्राऊन होत आला आहे. तर आता मी थोडंसं मीठ टाकून घेते यामध्ये. आणि बघा थोडंसं असं मीठ टाकून घेते, म्हणजे मिठाने आपला कांदा ना लगेच ब्राऊन होतो, त्यामुळे मी कांदा थोडासा टाकून घेतलेला आहे आणि असं छान मिक्स करून घेते. हे बघा. आणि बघा असे मी बोंबील असे छान धुवून घेणार आहे बघा, भाजून चांगले, म्हणजे आपले बो माती असते ना ते ते पण निघून जाते बघा. असे चोळून धुणार आहे मी छान दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे बोंबील हे बघा. आणि चला आपला कांदा पण ब्राऊन झाला, त्यामध्ये बघा मी थोडीशी कांदा मसाला टाकून घेतलेला आहे बघा. आणि इथे थोडासा लाल मसाला टाकून घेते बोंबलाच्या चटणीसाठी आपला. आणि असं छान परतून घेणार आहे बघा मसाला आपला. बघा छान असा परतून घेतला आपला मसाला. आणि बघा असं छान परतून घेतलेला आहे मसाला आपला. बघा. आणि थोडीशी हळद पण टाकून घेऊ. बघा थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे हे बघा. आणि हळद टाकल्याच्या नंतर पण छान असा परतून घेणार आहे. मीठ टाकून टाकलेलंच आहे पहिलं, त्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही. आणि बघा आता इथे मी दोन तीन पाण्यानं बोंबील धुवून घेतलेले आणि ते बोंबील पण याच्यामध्ये टाकून घेतलेले बघा.
बघा असे बोंबील टाकून घेतले आणि बोंबील टाकल्याच्या नंतर छान असं परतून घ्यायचं, म्हणजे बोंबलाची चटणी खूप छान होते बरं का. बघा अशी बोंबलाची चटणी आपली छान अशी. बघा बोंबलाच्या चटणीमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे बोंबील आपले शिजतील, नाहीतर मग बोंबील कडक राहतात आणि जळते चटणी, त्यामुळे बघा थोडंसं मी पाणी टाकून घेतलेले आहे. हे बघा अशी बोंबलाची चटणी एवढी भारी होते ना, खूप छान होते बघा बोंबला चटणी. आणि बघा आपल्या चटणीला छान अशी उकळ पण आलेली आहे. आणि बघा मी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ना ती ह्यामध्ये अशी टाकून घेणार आहे बघा, आणि असे छान परतून घेणार, म्हणजे आपली बोंबलाची चटणी छान लागते कोथिंबीरनं. हे बघा बघा आपली बोंबला चटणी कशी झालेली आहे. हे बघा म्हणजे पाणी टाकलं ना थोडी शिजते बोंबील आणि छान पण होते. मस्त झालेली चटणी आणि वास पण छान येते बघा. बोंबलाची चटणी आपल्या भारीच झालेली आहे. बघा आपली बोंबला चटणी किती भारी झालेली आहे. थोडीशी पाच मिनिटं ठेवूया अजून आपण, नंतर मग बंद करूया गॅस. बघा आपली बोंबला चटणी सहज दोन चार माणसं खाऊ शकताय बघा. चला आता आपण गॅस बंद करूया. आपली चटणी पण छान झालेली आहे. कशी झाली बोंबलाची चटणी नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा चला तर मी गॅस बंद करते. बघा कशी झाली आपली चटणी.